नमस्कार शेतकरी बंधूंनो, ही आपली कपाशीची लागवड 7 जूनची लागवड केलेली आहे आणि आतापर्यंत हिला कुठलाही एकच फक्त आजच ती 29 ऑगस्टला फवारणी केलेली आहे. हे बघा आता आहे ना क्वालिटीसुद्धा याची चांगली आहे, छान दिसते क्वालिटी. हे बघा फक्त पहिलीच फवारणी केलेली आज. हे बघा आतापर्यंत कुठलाही फवारणी केलेली नाही. आता काही माझे शेतकरी म्हणतील की आता तू आतापर्यंत फवारणी का केली नाही. आता वातावरण थोडं सूट झालेलं नव्हतं मागच्या वेळेस ना, एक महिना वातावरण फक्त नुसतं वातावरण असं होतं की फक्त नुसतं आभाळ राहायचं आणि शिराळा असायचं. तर आतापर्यंत कुठलीही आपल्याला फवारणीची गरज पडलेली नाही. हे बघा आता आजच केलेली आहे. आता आपल्याला आहे ना 29 ऑगस्ट आहे आज. हे बघा आता कुठलीही फवारणी याच्यावर आहे ना कोणतंही कीड नाही. आता थोडंफार किडा असतंच. हे बघा आता माझ्याबरोबरच्या आहे ना 2-2 3-3 फवारण्या झालेल्या लोकांच्या. हे बघा आता याला कैऱ्यासुद्धा आहे ना भरपूर लागलेल्या आहे. हे बघा आता उन्हाळा सुद्धा दिसत नाही. हे बघा आता भरपूरशी माल लागलेला आहे. म्हणजे अशा कैरीसुद्धा अशा जाड जाड कैऱ्या आहे की याला फक्त आपण काय केलं, याला दोनदा खत दिलं. हे बघा हे 5-5 फुटापर्यंत वाढलेली. हे बघा 5 फूट सरकी म्हणजे ही आपली कपाशी जी आहे ना ही 5 फूट वाढलेली आहे. हे बघा क्वालिटीसुद्धा चांगली. हे बघा आता तुम्हाला आहे ना जाऊ म्हणजे असं गळ झालेली नाही, म्हणजे बोंड्याची ना आपल्याला ज्या कैऱ्या असतात ना त्यांची गळ झालेली नाही. ही अशी जागोजागी ना कैऱ्या लागलेल्या आहे आणि कैऱ्यासुद्धा जाड आहे. म्हणजे खर्च कमी खर्चामध्ये केलेली शेती. आता माझ्याबरोबरचे आहे ना कमसे कम तिसऱ्या पाळीला लागलेला, काही शेतकरी तर तिसऱ्या पाळीला लागले. पण माझी आता एकच फक्त एकच फवारणी झालेली आहे, ती पण आता आहे ना एक 1200 रुपयाची. हे बघा कैऱ्या भरपूर आहे, कैऱ्याचं अडचण नाही. आता त्या हिशोबाने जर म्हटलं ना आता वातावरण खराब झालेलं होतं ना त्या हिशोबानं प्रत्येकच मालाला थोडासा माल कमी असतो वातावरण खराब झाल्यामुळं. हे बघा आता याच्यामध्ये ना आपण करटुलेची पण आंतरपीक घेतलेले आहे. हे बघा करटुले, हे बघा करटुलेचे पिकलेले करटुले. आता हे थोडेफार इसरले ना तर हे पिकतात. हे बघा याच्यामध्ये आपण करटुलीची सुद्धा लागवड केलेली आहे आंतरपीक म्हणून. एक 200-300 झाडे सरासरी याच्यामध्ये. आता तुम्ही माणसांना आता एकच करटुलं दावलं आणि बाकीचे कुठले कुठे याच्यामध्ये. हे बघा आता तुम्हाला हे इथे दिसते का, हे बघा आता हे भरपूर शेतात माल तोडलेला आहे आता परवाला. असं कुठंतरी आडुंगे असतात ते पानाचे दबलेले. हे बघा आता हे पानाचे आडुंगे दबलेले. याच्यामध्ये आपण आहे ना कंटुल्याची पण लागवड केलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन पिके होणार. याच्यामध्ये आपल्याला कपाशीचं बी पीक होणार. हे बघा आता ही वेली आहे ना, ही करटुल्याची वेली. आपण याच्यामध्ये आंतरपीक म्हणून ते पण केले. याच्यामध्ये आतापर्यंत आपण 40 किलो माल तोडला आहे करंटुल्याचा. हे बघा मित्रो, चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या, कारण मित्रालासुद्धा कळेल की कमी खर्चामध्ये शेती कशी असते. काय झालं आहे थोडंसं आता उन्हाचं प्रमाण झालेलं आहे ना, आपल्याला आहे ना माचा चांगला म्हणजे कैऱ्या चांगल्या दिसत नाही, त्यासाठी आपल्याला ना हिडू करायला बी थोडंसं आता अडचण आलेली आहे. हे बघा आता पातं बी भरपूर लागलेलं आहे, खूप खूप काही पातं पण आहे आणि आपल्याला असं माल कुठेही अशी गळ झालेली नाही. हे बघा आणि क्वालिटी खूप छान आहे. हे बघा याच्यावर कुठलंही असा रोगाचं प्रमाण आलेलं नाही. क्वालिटी चांगली असल्यामुळं आपण याच्यावर फवारणी घेतलीच नाही. हां, ज्यावेळेस जर फवारणीचं काम पडलं ना त्यावेळेस आपण खुदच फवारणी घेऊ शकतो. हे बघा दोस्तो, चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या मित्राला थोडी मदत होईल. 5-5 फुटापर्यंत झालेली आहे आता ही सारखी. हे बघा ही कपाशीने आता ही 5 फुटापर्यंत झाली, माझ्या डोक्या इतकी झालेली आहे. मित्रापर्यंत पोहोचा आणि शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.